Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे खडसेंनी भाजप प्रवेशाबद्दलच्या संदर्भातली माहिती तर जाहीर केलेली आहे, गिरीश महाजनांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. कशा शब्दामध्ये ही नाराजी समोर आलेली आहे याबद्दलची बातमी आहे. आणि त्याचबरोबर एकनाथ खडसे यांनी शरद पवारांशी या सगळ्या संदर्भात चर्चा न करता जयंत पाटलांशी चर्चा केलेली आहे. काय म्हणालेत एकनाथ खडसे काल मुंबई तकला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये, याबद्दलची ही बातमी आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे काँग्रेसनं वंचितला एक नवा प्रस्ताव दिला होता. हा प्रस्ताव वंचितनं वेळेच्या आधीच, मुदतीच्या आधीच अमान्य केलाय का याबद्दलची बातमी. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की निर्भय बनो च्या संदर्भातली मोहीम चालवणाऱ्यांनी सुद्धा अशी मागणी केली होती ती म्हणजे लवकरात लवकर काही तो निर्णय घ्यावा, या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे पक्षांना आता मुहूर्त सापडलेला आहे. मविआचं जागा वाटप पाडव्याला होणार आहे आणि आणखीन या मुहूर्तावर काय गोष्टी होऊ शकतात याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे परकला प्रभाकर निर्मला सीतारामन यांचे जे पती आहेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधानपदी आले तर काय होऊ शकेल या संदर्भामधले त्यांची भीती व्यक्त केलेली आहे. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज महाराष्ट्रातली पहिली सभा आहे याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी आपण एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन, त्याचबरोबर भाजप प्रवेशाच्या एकनाथ खडसेंनी केलेला जो मुहूर्त जाहीर केला आहे त्याच्याबद्दलची बातमी जाणून घेऊया. एकनाथ खडसे यांनी ज्या पद्धतीनं भाजपमधनं बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय केला होता त्यावेळेस त्यांनी केलेली विधानं, वक्तव्य याच्यात सीडीची चर्चा सर्वाधिक झाली होती. एकनाथ खडसेंनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला होता त्यावेळेस एक प्रामुख्यानं गोष्ट म्हटली जात होती ते म्हणजे की नाराजी जी आहे एकनाथ खडसेंची ती महाराष्ट्रातल्या नेतृत्वावर अर्थातच देवेंद्र फडणवीसांवर आहे आणि त्यामुळेच एकनाथ खडसे ज्या पद्धतीनं बाहेर पडलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी एक नेता हा बाहेर समोर आलेला आहे असं म्हटलं जात होतं आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकनाथ खडसे गेल्यानंतर ते देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका करतील असं म्हटलं जात होतं. पण प्रत्यक्षात त्यांनी भाजपवर आणि भाजपतल्या नेतृत्वावर टीका करत राहिले खरे, पण त्यानंतर आज आत्ता जर आपण पाहत असू तर मागच्या काही दिवसांपासून ज्यानुसार चर्चा सुरू होती एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये जाणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. 15 दिवसानंतर आपण भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असून दिल्लीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. काल त्यांनी मुंबई तकशी बोलत असताना हा एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला ते म्हणजे की या सगळ्या संदर्भात म्हणजे माझी जी सद्यस्थिती आहे त्याबद्दल शरद पवारांना माहीत आहे असं ते म्हटलेले आहेत.
पण भाजप मध्ये जाणार असल्याच्या गोष्टीबद्दल किंवा भाजपमध्ये जाणार असल्याच्या त्यांच्या निर्णयाबद्दल त्यांनी शरद पवारांना नाही सांगितलं, पण मात्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या कानावर घातलेला आहे. काय म्हणालेले आहेत एकनाथ खडसे ते ऐकूयात आणि त्यानंतर गिरीश महाजनांची प्रतिक्रिया सुद्धा ऐकूयात.
माननीय शरद पवार साहेबांची माझी चर्चा झालेली नाही. मी आपल्याला सांगितलं की जयंत पाटील साहेब प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांच्या कानावर हा विषय मी घातला. याच्या पलीकडे कुठलीही चर्चा माननीय शरद पवार साहेबांसमोर झालेली नाही.
पण पवारांनी तुम्हाला त्या वेळात मदत केली होती, मग शरद पवारांशी बोलावं असं तुम्हाला का नाही वाटलं आणि का टाळलं तुम्ही शरद पवारांशी बोलणं या काळामध्ये असा हा निर्णय घेत असताना?
हा प्रश्न माननीय शरद पवार साहेब, जयंतराव पाटील यांनी माझा आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर मी त्यांना देईन, पण ते मला विचारते तर मी त्यांना सांगेल.
पण मग पवारांकडनं तुम्हाला बोलावणं आलं नाही, बोलण्यासाठीचा फोन आला नाही, असं काहीच झालं नाही, संपर्क करण्यासाठीचा प्रयत्न झाला नाही का? आणि जयंत पाटलांशी जेव्हा तुम्ही बोललात तेव्हा जयंत पाटलांचं काय म्हणणं होतं?
या साऱ्याच गोष्टी जर मी तुम्हाला सांगायला लागलो तर माझ्याकडे काही बाकी ठेवा की.
ते जाणून घ्यायचंय महाराष्ट्राच्या जनतेला की एकनाथ खडसे जे आक्रमक होते त्यांनी अचानक अशा
योग्य वेळी मी माझी भूमिका महाराष्ट्रातील जनतेला सांगणार आहे.
सीडी सारखीच अशा पद्धतीनं ही योग्य वेळी भूमिका यायला उशीर होईल का, की येत्या काही दिवसांमध्ये आम्हाला ही भूमिका स्पष्ट झालेली पाहायला मिळेल?
वाट बघा, थांबा, इतके दिवस थांबला आणखी थांबा.
किती काळ थांबावा लागेल? निवडणुकीचा निकाल, विधानसभा निवडणूक.
चला, आता काळ तुमच्या काय माझ्या हातात नाहीये.
खडसे यांनी ही जी भूमिका घेतलेली आहे त्याच्याबद्दल सांगण्याच्या संदर्भामध्ये काही काळ थांबावं लागेल असं म्हटलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे काळ काही म्हणजे आपण दोघेही सांगू शकत नाही, म्हणजे इंटरव्ह्युअरला सुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की आत्ता ते सांगू शकत नाही. यातनं जिस्ट असा निघतो ते म्हणजे की कुठेतरी एकनाथ खडसे यांनी घेतलेल्या डिसिशनबद्दल त्यांना आत्ता या क्षणी बोलायचं नाही आहे. हा, पण त्यांनी ही गोष्ट तर सांगितलेली आहे ती म्हणजे की ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. पण गिरीश महाजनांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की या पक्षप्रवेशाच्या संदर्भामध्ये एकनाथ खडसेच स्वतः बोलत आहेत, इतर कोणी याबद्दल बोलत नाहीयेत. त्यामुळे आणि त्यांनी टोमणा सुद्धा लगावलेला आहे ते म्हणजे की ते थेट दिल्लीत बोलतात, त्यामुळे इथं आम्हाला याबद्दलची माहिती नाहीये. पण विजलेला दिवा असं म्हणत पोचरी टीका सुद्धा गिरीश महाजनांनी केलेली आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये त्यांना यश आलेलं नाहीये. एक दूध डेअरी होती ती सुद्धा त्यांना गमवावी लागलेली आहे, बँक सुद्धा त्यांना गमवावी लागलेली आहे, त्यांच्या पत्नीला सुद्धा निवडणुकीमध्ये यश नाही आलं, त्यांच्या मुलीला सुद्धा निवडणुकीमध्ये यश नाही आलेलं आहे. अशा पद्धतीमध्ये गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे हे भाजपमध्ये आल्यामुळे उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही गोष्टी बदलू शकतात. विशेषत्वानं जळगाव आणि रावेर या दोन लोकसभा मतदारसंघासाठी मदत होईल एकनाथ खडसेंची, म्हणून त्यांना बरोबर घेण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं एकनाथ खडसेंना बरोबर घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या ज्या चर्चा सुरू झालेल्या आहेत त्याला छेद देण्याचा किंवा त्यांना फुल स्टॉप लावण्याचा प्रयत्न हा गिरीश महाजनांकडून करण्यात आलेला आहे. गिरीश महाजन काय म्हणाले ऐकूयात.
संजय राऊत म्हणतात की आता कुठली वॉशिंग मशीन भाजपने नवीन आणली की सगळं काही.
खडसेंना प्रवेश मिळतोय.
ते अजून प्रवेश झाला नाही. मला वाटतं आपला काहीतरी गैरसमज झालेला आहे. हे खडसे म्हणतायत माझा प्रवेश होतोय, माझा प्रवेश होतोय, ते दिल्लीला जाऊन बसतायत 2-2 दिवसांनी, मुंबईला येऊन बसतायत. पण मला वाटतं अजून त्यांचा प्रवेश झाला नाही. प्रवेश झाल्यानंतर हे वॉशिंग मशीन आहे का कोणतं मशीन आहे हे आपण बोलू शकतो.
संजय राऊत यांनी तुम्हाला आज आवाहन केलंय, तुम्हाला आवाहन केलंय, ते म्हणलेत की जळगावची लोकसभा वाचवा, गिरीश महाजनांना जागा दाखवण्यासाठी आम्ही शिवसेना जळगावची लोकसभा लढते.
संजय पवारांना, संजय राऊतांना सांगा, तुम्हाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही सगळा महाराष्ट्र सोडून जळगावला येऊन बसा. 5 लाखाच्या आत कधी जागा काढली तर मग मला म्हणायचं 5 लाखाच्या वर लीड देईल एकेका जागेचं. मागच्या वेळेला जळगावच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 4,65,000चं लीड होतं. या वेळेला 5 लाखाच्या वर लीड नाही दिलं तर मग माझ्याशी बोलायचं म्हणा तुम्ही. मी तुमच्यासारखा असा घरकोंबडा नेता नाही, घरात बसायचं आणि सकाळ झाली की बडबड करायची, हे आरो आरो आवाज देत बसायचा. काय होतं ते कोंबड्याला काय म्हणतात आपण, ते बांग द्यायची. मी बांग देणारा का कोंबडा नाही आहे, मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे. मी बोलतो त्यात एकदाही म्हणजे कुठे खोटं ठरलं नाही आतापर्यंत. मग महापालिकेचा निर्णय असेल, लोकसभेचे पोटनिवडणूक असेल, कुठलाही असेल, जिल्हा परिषद निकाल असतील, जे सांगतात तेच करतो. आणि मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे म्हणून मी घरात बसून असं आरडाओरडा मारत बसत नाही.
राऊतांनी बोलताना तुमची अवकात काढली. भाजपच्या नेत्यांना शह दिलाय का काका बोलले?
काय आता कुठे राहिले ते? त्यांच्या गावाची ग्रामपंचायत सुद्धा 7 लोकांची त्यांच्याकडे आता नाही आहे. ते दूध डेअरीचे चेअरमन होते, त्याच्याकडे एक त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये.
मग अशा नेत्यांना भाजपमध्ये घेणार का?
आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्याची बँक होती ती सुद्धा त्यांच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्यांना सेवा देतील का, केंद्रात नेते सेवा देतील का, राज्यात नेते सेवा देतील का? मला वाटतं जो दिवा विझलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही एवढं का बोलतायत मला कळत नाही आहे.
पुन्हा घेणार का विजलेल्या दिव्याला?
आता मी ते सांगतोय की त्यांचं डायरेक्ट हॉटलाईन केंद्रात आहे बाबा, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना माहीत नाही.
तर एक प्रकारे गिरीश महाजनांनी एकनाथ खडसे यांच्यावर टीका केलेली आहे. पक्षप्रवेशाच्या बद्दलच्या गोष्टी हे एकनाथ खडसेच करत आहेत अशा शब्दामध्ये त्यांनी ही केलेली टीका आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपमधल्या दोन नेत्यांमधला हा संघर्ष सर्वश्रुत होता. एकनाथ खडसे यांनी जेव्हा भाजप सोडली होती त्याच्यानंतरही हा संघर्ष कायम राहिला होता आणि आता पुन्हा एकदा एकनाथ खडसेंची घरवापसी होईल त्यावेळेस गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे हा संघर्ष संपेल का, संपवला जाईल का किंवा संपवण्याचे आदेश हे भाजपच्या शीर्ष नेतृत्वाकडून दिले जातील का याबद्दलची चर्चा सुरू असतानाच कुठेतरी गिरीश महाजन यांनी अशा शब्दामध्ये एक प्रकारे नाराजी आपली व्यक्त केलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे यातनंही पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेल्या आहेत ते म्हणजे की नेमकं एकनाथ खडसे यांनी महाराष्ट्रातल्या कुठल्या नेतृत्वाशी चर्चा करून मग ते दिल्लीत गेलेले आहेत. पण एकनाथ खडसे असं सांगतायत ते म्हणजे की ते थेट दिल्लीत बोलत होते, महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांच्या ते संपर्कात होते आणि त्यामुळे थोडीशी नाराजी होती, पण हे मूळ घर आहे या घरातच राहिलेलो आहे, या घरात घर वाढवण्यासाठी किंवा घराच्या गोष्टी करण्यासाठी मी काही वर्ष दिलेली आहेत आणि त्यामुळे नाराजी आता जी आहे ती कमी झाल्यामुळे मी परतत आहे. पण याचाच कुठेतरी फटका हा उत्तर महाराष्ट्रातल्या इतर नेत्यांना बसेल अशी चिंता वाटते का असं देखील बोललं जात आहे. गिरीश महाजन यांच्या दृष्टीनं सांगायचं गेलं तर जळगावमध्ये ज्या पद्धतीनं उन्मेष पाटील आणि करण पवार यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर जळगावमधल्या राजकारणामध्ये बऱ्याच उलट्या पालतींची चर्चा सुरू झाली होती. तिथं रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसे यांच्या विरोधामध्ये सातत्यानं भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बोलताना आढळत होते. ही गोष्ट लक्षात घेतली तर उत्तर महाराष्ट्रातल्या दोन जागांच्यावर अडचण निर्माण होऊ शकेल असं म्हटलं जात होतं. गिरीश महाजन हे संकटमोचक म्हणवले जातात, देवेंद्र फडणवीसांचे संकटमोचक म्हणवले जातात. अशा परिस्थितीमध्ये या दोन जागांच्या संदर्भामधली संपूर्ण जबाबदारी ही गिरीश महाजन यांच्या शिरी येईल असं सुद्धा म्हटलं जात होतं आणि म्हणूनच कुठेतरी गिरीश महाजन यांनी सुद्धा जळगाव असेल किंवा रावेर असेल भेटीगाठींना सुरुवात केली होती. सातत्यानं पदाधिकारी कार्यकर्त्यांची जी नाराजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात काल जेव्हा त्यांनी ही प्रतिक्रिया दिली ते हिंगोलीमध्ये अशाच पद्धतीची नाराजी काढण्यासाठी गेले होते. भाजपच्या वर नाराज असलेल्या किंवा महायुतीमध्ये नाराज असलेल्या घटक पक्षांशी गिरीश महाजन हे चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रभर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या मतदारसंघामधली नाराजी दूर करण्यासाठी गिरीश महाजन यांची मदत ही महायुती किंवा आपण असं म्हणूयात की भाजपकडनं घेतली जात असतानाच उत्तर महाराष्ट्रामध्ये ती निवडणुकीचे जी समीकरण आहेत ते जुळवणं किंवा निवडणुकीची जी लगाम आहे ती हाती घेणं याच्यासाठी एक महत्त्वाचा भक्कम नेता हवा आणि त्याहीपेक्षा ओबीसी नेता हवा, यासाठी हा प्रयत्न भाजपकडनं केला गेला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आता एकनाथ खडसे यांच्याकडे अशा पद्धतीनं महत्त्वाची जबाबदारी दिली जाणार का हा एक मुद्दा आहेच. दरम्यान एकनाथ खडसे हे भाजपमध्ये जातील याचवरनं रावेर लोकसभा मतदारसंघासाठी लवकरात लवकर उमेदवार निवडावा किंवा उमेदवाराची घोषणा करावी, उमेदवार ठरवावा अशी मागणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाकडनं व्हायला लागलेली आहे. यासाठीच आज मोदी बागेमध्ये एक महत्त्वाची बैठक सुद्धा बोलावण्यात आलेली आहे. आजच्या आज या संदर्भामध्ये निर्णय होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडीला दिलेल्या ऑफरच्या संदर्भामधली. जर आपण पाहिलं असेल तर महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये काही ताळमेळ बसणार नाही अशी गोष्ट स्पष्ट झाली होती. तिथं ठाकरेंनी सुद्धा आज आपलं काही जमलं नाही पण भविष्यात अशा गोष्टी होणारच नाहीत असं नाही असं म्हणत साथ घातली होती वंचित बहुजन आघाडीला, किंवा आपण असं म्हणूयात की आम्ही काही शत्रुत्व स्वीकारलेलं नाही किंवा आम्ही शत्रुत्व करत नाही आहोत, तर मैत्रीचे जे दरवाजे आहेत ते कायम खुले राहतील. आज आपली चर्चा होऊ शकली नाही, आज आपली मनं जुळू शकली नाही अशा संदर्भातला सूचक संकेत हे ठाकरेंकडनं देण्यात आले.
लगेचच दुसऱ्या दिवशी नाना पटोलेंकडनं वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीबरोबर असणं ही आम्हा सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी आमचे प्रयत्न सुद्धा आहेत असं म्हणत वंचित बहुजन आघाडीला काँग्रेसकडनं 2 जागांच्या संदर्भामधली ऑफर दिली होती. आणि त्याचबरोबर या सगळ्या संदर्भामध्ये दुसऱ्या टप्प्याच्या जे निवडणूक आहे त्याच्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसाच्या दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांनी हा निर्णय घ्यावा असं त्यांनी म्हटलं होतं. आता नाना पटोले यांनी म्हटलेल्या या ही जी मुदत आहे किंवा हे जे त्यांनी म्हटलं होतं, ज्या पद्धतीनं ऑफर दिली होती त्याच्यावर Prakash आंबेडकरांनी काल प्रतिक्रिया दिलेली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्ही ती प्रतिक्रिया बघू शकता की वंचित बहुजन आघाडीचं नेमकं या सगळ्या संदर्भामध्ये म्हणणं काय आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे जर वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसचा प्रस्ताव मान्य केला तर तिथं अकोल्यामधनं काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी ही मागे घेतली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. कारण याच अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये Prakash Ambedkar हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, ते प्रचार करत असल्याचं सुद्धा आपण पाहतो आहोत. पण दुसरीकडे कुठेतरी Prakash आंबेडकरांकडनं काँग्रेसनं उमेदवार दिलेला आहे अकोल्यामध्ये, एक प्रकारे आमना सामना करण्यासाठी गोष्टी घडत आहेत याच्यावर सुद्धा भाष्य केलं होतं. आणि म्हणूनच अकोल्यामधनं जर ज्या पद्धतीनं जर वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसचा प्रस्ताव मान्य केला तर अकोल्यामधनं काँग्रेसच्या उमेदवाराला माघार घेतलं जाऊ शकतं असं सूत्रांच्या हवाले काही माध्यमांनी बातमी दिलेली आहे. माझ्यासमोर लोकमत वर्तमानपत्राचं एक कटिंग आहे, त्यात अशा पद्धतीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर Prakash आंबेडकरांनी काँग्रेसच्या या प्रस्तावावर थेट काल भाष्य केलेलं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे, काँग्रेसचा हा प्रस्ताव म्हणजे वराती मागून घोडा आहे, वरात निघून गेलेली असते, मग घोड्यांचा उपयोग काय आहे? आम्ही सर्व जागा अंतिम करत आलेलो आहोत, 2 दिवसात त्या जाहीर करणार आहोत. आता Prakash आंबेडकरांनी ही गोष्ट स्पष्ट केल्यामुळे कुठेतरी जो काँग्रेसचा जो प्रस्ताव आहे तो फेटाळून त्यांनी लावलाय का कालच्या या त्यांच्या विधानामध्ये, अशी चर्चा सुरू झालेली आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर 3 दिवसांपूर्वी जी ऑफर दिली होती ती देताना ज्या पद्धतीचा उल्लेख हा नाना पटोले यांच्याकडनं करण्यात आला होता, याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर आजच्या दुपारी 3 वाजेपर्यंतची गोष्ट आहे. याच्यामध्ये काही चर्चा होतात का, काही गोष्टी बदलल्या जातात का, काही मतपरिवर्तन करण्यामध्ये यश येतं का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण तसं होताना फारसं शक्यता कमी असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीकडनं जवळजवळ गोष्टी फायनल झालेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर शिवसेनेच्या म्हणजे ठाकरे गटाकडनं 22 जागा ज्या आहेत त्यांच्या संदर्भामधला म्हणजे 22 जागा या शिवसेनेला मिळतील, त्यातल्या 21 जागांच्या उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. काँग्रेसकडनं 16 जागांच्या संदर्भामधली म्हणजे 16 जागांवरनं काँग्रेस लढू शकतं आणि त्यातल्या 13 जागा ज्या आहेत त्याच्यावरचे उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं 10 जागांवर निवडणूक लढवली जाऊ शकते आणि त्यातल्या 7 जागांच्या संदर्भामध्ये निर्णय झालेला आहे. अशाही परिस्थितीमध्ये काँग्रेसनं 3 दिवसांपूर्वी एक ऑफर दिली होती आणि कालच Prakash आंबेडकरांनी याच्या संदर्भातला सोक्षमोक्ष लावल्याचं म्हटलं जात आहे. पण तरी सुद्धा दुपारी 3 वाजेपर्यंत काही हालचाली होऊ शकतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी आतापर्यंत लपून राहिलेली आहे. जर आपण पाहिलं असेल तर निर्भय बनूच्या माध्यमातून काही पत्रकार, काही आपण म्हणूयात की लेखक, तसंच वेगवेगळ्या चळवळींमध्ये काम करणारे महत्त्वाचे मोठे नेते हे एक प्रकारे संविधान वाचवण्यासाठीची मोहीम अशा पद्धतीनं निर्भय बनो सभेमध्ये बोलताना आपल्याला पाहायला मिळत होते. यातलेच एक आहेत ते म्हणजे डॉक्टर विश्वंभर चौधरी. अगदी 5 एप्रिलला त्यांनी एक ट्विटच्या माध्यमातून लिहिलेलं पत्र समोर आलेलं आहे. मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी हे पत्र लिहिलं होतं. हे सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडीला साथ घातली त्याच्या आदल्या दिवशी की त्याच्यानंतर आलेलं हे पत्र आहे, म्हणजे मला एक्झॅक्ट आठवत नाही, पण त्याचबरोबर त्याच दरम्यान आलेलं हे पत्र आहे म्हणून ह्या पत्राच्या संदर्भामधला उल्लेख करणं आवश्यक आहे. यात विश्वंभर चौधरी यांनी जे एक्स अकाउंटवर हे पत्र शेअर केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक ट्विटमध्ये असं म्हटलेलं आहे ते म्हणजे वंचित सोबतचा जागा वाटपाचा तिढा लवकरात लवकर सोडवावा अशी विनंती करणारं पत्र आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांना लिहिली आहेत. भाजपला हरवायचं असेल तर एकजूट आवश्यक आहे, लवकरात लवकर निर्णय व्हावा अशा संदर्भातली मागणी केली होती. आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलं होतं, we have learned from news reports that the Indian National Congress, Shiv Sena UBT and Nationalist Congress Party of SP are readily willing to allot 6 Lok Sabha seats to the VBA from their respective party quota. In view of this welcome gesture, we suggest that the names of such constituencies which are proposed to be allocated to the VBA be immediately informed to the leadership of the VBA. Also, a joint meeting of Shiv Sena, Nationalist Congress Party and the Indian National Congress along with Vanchit Bahujan Aghadi be called without any further delay to resolve the seat sharing and connected issues, as there are very few days left for filing of nominations of the candidates across the states as per schedule of upcoming elections. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी म्हणत असतानाच एक बैठक बोलवावी अशा संदर्भामध्ये उल्लेख केला होता आणि का अशा संदर्भामध्ये आपण मागणी करतो आहे हा त्यांचा जो मुद्दा आहे तो सुद्धा त्यांनी स्पष्ट केला होता, ज्याच्यावर विश्वंभर चौधरी, असीम सरोदे आणि उत्पल विबी जे लेखक आहेत, असीम सरोदे हे वकील आहेत आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या सह्या असल्याचं हे पत्र दिलेलं आहे. पण त्यात याच पत्रामध्ये त्यांनी शेवटी सुद्धा असं म्हटलेलं आहे, we reiterate that we are not member of any political party but we have been campaigning throughout Maharashtra under the banner of Nirbhay Bano. Throughout our rallies we have account, मला हा शब्द वाचता येत नाही आहे, conjunction of the thoughts of Mahatma Gandhi and thoughts of Doctor Babasaheb Ambedkar. आम्ही बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांचे विचार घेऊन महाराष्ट्रभरामध्ये एक सभा करतोय. निर्भय बनोच्या बॅनरच्या खाली आम्ही ही सभा घेतो आहे. आम्ही कुठल्याही पॉलिटिकल पार्टीचे नाही आहोत हे सांगत आम्ही अशी मागणी करतो आहोत असं म्हटलेलं आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठीचा उशीर करू नये असं सुचवायचं आहे, पण याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं किंवा ही गोष्ट जी आहे ती माध्यमांमध्ये आली नव्हती, त्यामुळे आवर्जून हा उल्लेख मी इथं केलेला आहे. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीनं एकत्र यावं यासाठी ही मागणी करण्यात आलेली आहे. निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये सुचवण्यात आलेला आहे. पण आता आजच्या दिवशी या सगळ्याच्या संदर्भात फैसला होण्याच्या आधीच Prakash आंबेडकरांनी आपली जी भूमिका आहे ती जाहीर केलेली आहे. आता जर आपण पाहिलं असेल तर अमरावतीमधनं आनंदराज आंबेडकर यांना सुद्धा पाठिंबा दिला होता Prakash आंबेडकरांनी. आनंदराज आंबेडकरांनी तेव्हा जाहीर केलं होतं ते म्हणजे की आपण आपली उमेदवारी मागे घेतोय, पण काल त्यांनी अचानक अशी गोष्ट स्पष्ट केली ते म्हणजे की जी काही मागणी होती आहे आपल्या कार्यकर्त्यांकडनं आत्मदहनाचा इशारा दिला जातोय आणि म्हणूनच अमरावतीमधनं आपण लोकसभा निवडणूक लढणार असल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे. Prakash आंबेडकरांच्या अनुषंगानं जर पाहिलं तर अकोल्यामधल्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीकडनं प्रचार सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. दुसरीकडे काँग्रेसचा जो प्रस्ताव आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी थेट गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. उमेदवार आपण जाहीर करणार असल्याचं सांगितलेलं आहे. 2 दिवसांमध्ये उमेदवार जाहीर होतील, म्हणजे आज किंवा उद्यापर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या सुद्धा सर्व उमेदवारांची यादी आपल्यासमोर आलेली असू शकते. आता अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं गोष्टी घडतील हे बघणं महत्त्वाचं आहे. जवळजवळ वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस किंवा महाविकास आघाडी यांच्यामधली जी समीकरणं आहेत, यांच्यामधले जे चर्चा आहेत त्या थांबलेल्या आहेत. पण कुठे कशा पद्धतीने पाठिंबा देण्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली जाते का किंवा या सगळ्या संदर्भामधले निर्णय घेतले जातात का याचा फैसला आज होऊ शकतो का अशी मात्र चर्चा आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पक्षांना मुहूर्त सापडलेला आहे याबद्दलची. एकीकडे जागा वाटपाच्या संदर्भामध्ये गोष्टी अजूनही फायनल झालेल्या नाहीयेत. काही जागांवरनं आजही टशन ही पक्षांमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण महाविकास आघाडीचं जागा वाटप हे उद्या फायनल होईल. 3 पक्ष एकत्र येऊन एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊ शकतील अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. सांगलीवरचा जो तिढा आहे तो 1-2 दिवसात सोडवला जाईल असं रमेश चेन्नीथला यांनी काही दिवसांपूर्वीच सांगितलं होतं. आता ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं असेल तर संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, विश्वजित कदम असतील, एकमेकांच्या विरोधामध्ये विधानं करत असताना पाहायला मिळत आहे. असं असताना सुद्धा जर सांगली लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये असं म्हटलं जात आहे ते म्हणजे ठाकरे गटाकडे ही जागा जाण्याची शक्यता असल्याचं काही वर्तमानपत्रांनी आपल्या बातमीमध्ये नमूद केलेलं आहे. आज जर का हा तिढा सुटला तर महाविकास आघाडीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वर्ण असलेला जो वाद आहे तो संपल्यानंतर जागा वाटपाच्या गोष्टी जवळजवळ फायनल होऊ शकतील, कारण मुंबई उत्तरमधल्या जागेच्या संदर्भामध्ये मित्रपक्ष निर्णय घेईल. मित्रपक्षानं जर उमेदवार दिला नाही तर आपण उमेदवार देऊ असं ठाकरेंनी याच्या आधीच जाहीर केलेलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेतरी काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या वरच्या पातळीवरच्या नेत्यांनी तलवारी ज्या आहेत त्या मॅन केल्याचं पाहायला मिळतं आहे. ही जर गोष्ट लक्षात घेतली तर जवळजवळ महाविकास आघाडीच्या जागांच्या संदर्भामधले निर्णय फायनल झालेले आहेत, जागा वाटप फायनल झालेले आहे. उद्या या सगळ्या संदर्भामध्ये अंतिम निर्णय घेतला जाईल. पण मात्र पक्षांकडनं ज्या जागांच्या संदर्भामधले उमेदवार जाहीर झालेले नाहीयेत त्याचा निर्णय कधी होणार याच्याबद्दलची चर्चा आहे. असंही म्हटलं जात आहे की उद्या किंवा आज हे निर्णय फायनल होण्याची शक्यता आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या गोष्टी फायनल झाल्या असल्या तरी सुद्धा महायुतीकडनं अजूनही कुठेतरी जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय झालेला नसल्याचं म्हटलं जात आहे. हे सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. स्वतः Devendra fadnavis यांनी ही उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता ठाणे लोकसभा मतदारसंघावरचा दावा जो आहे तो भाजपकडनं करण्यात येतो आहे आणि भाजप कडनं ठाणे लोकसभा मतदारसंघासाठीचा आग्रह हा फायनल राहील किंवा कायमस्वरूपी राहील असं देखील म्हटलं जात आहे. पण तिथं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा ठाणे लोकसभा मतदारसंघ सोडणार नाही अशा आशयाचे विधानं केलेली आहेत. नरेश म्हस्के जे प्रवक्ते आहेत एकनाथ शिंदेंचे, त्यांचं असं म्हणणं आहे की ठाणे हे शिवसेनेचं असून ते शिवसेनेकडेच राहिलं पाहिजे अशी भूमिका आम्ही पक्षांतर्गत मेळाव्यात मांडत आहोत. तसेच उमेदवारही शिवसेनेचाच असायला हवा अशी आमची मागणी आहे आणि कार्यकर्त्यांकडून त्यासाठीचा जोर लावण्यात येतो आहे. तर दुसरीकडे संजय केळकर जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी असं म्हटलंय, ठाणे लोकसभा मतदारसंघ भाजपाला मिळायला हवा असा आमचा आग्रह आहे. शिवसेनेच्या चिन्हावर भाजपचा उमेदवार लढण्याऐवजी कमळाच्या चिन्हावरच लढण्याची संधी मिळेल अशी अपेक्षा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्यामुळे या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाचा निर्णय हा लवकरात लवकर घेण्याच्या संदर्भामध्ये आग्रह हा धरण्यात येतो आहे. महायुतीकडनं विशेषत्वानं हा आग्रह धरण्यात येतो आहे. पण एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणं राहणार की भाजपकडे जाणार अशी चर्चा सुरू असतानाच भाजपनं सुद्धा पुन्हा एकदा आता कल्याणच्या संदर्भामध्ये जर आम्ही जागा सोडलेली आहे तर ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये दावा करायला सुरुवात केलेली आहे अशी गोष्ट स्पष्ट झालेली आहे. म्हणजे ज्या दिवशी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कल्याणमधनं श्रीकांत शिंदे लढतील अशी गोष्ट स्पष्ट झाली होती त्यावेळेसच ठाण्यावर भाजपकडनं दावा केला जाईल असं म्हटलं जात असतानाच हे जे आर्ग्युमेंट्स आहेत किंवा हे जे संवाद आहेत अशा ज्या पद्धतीचे संघर्ष जे आहेत, शाब्दिक संघर्ष ते समोर आल्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा ठाण्याचा जो तिढा आहे तो पाहायला मिळतो आहे. तसंच मराठवाड्यातल्या संभाजीनगरच्या जागेच्या संदर्भामध्ये सुद्धा अद्याप निर्णय झालेला नाहीये. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा हेमंत गोडसे आक्रमक आहेत. छगन भुजबळ यांच्या दृष्टीनं तिथं चर्चा सुरू असतानाच कुठेतरी महायुतीकडनं नवीन चेहरा शोधला जाऊ शकतो असं म्हटलं जात आहे. काही वर्तमानपत्रांनी तशी बातमी दिलेली आहे. त्याचबरोबर काही लोकसभा मतदारसंघामध्ये जिथं नाराजी आहे तिथले लोकसभा मतदारसंघामध्ये जाहीर केलेले उमेदवार बदलले जाऊ शकतात किंवा मग उमेदवारी मागे घ्यायला लावली जाऊ शकते असं सुद्धा म्हटलं जातंय. त्यातला जळगाव लोकसभा मतदारसंघ असल्याचं देखील एक म्हटलं जात आहे. ह्या चर्चा आहेत, निश्चित गोष्ट समोर आलेली नाहीये. त्याचबरोबर दुसरीकडे सातत्यानं एकनाथ शिंदेंच्या बरोबरच्या आमदारांमध्ये आणि खासदारांमध्ये असलेल्या अस्वस्थतेच्याबद्दल चर्चा सुरू असताना ज्या पद्धतीनं दोन ठिकाणून विद्यमान खासदारांचं तिकीट कापलेलं आहे, आणखीन दोन खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं, त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी ज्या पद्धतीनं विधान हे आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे तशाच पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळेच महायुतीकडनं जागा वाटपाच्या संदर्भामध्ये गोष्टी कशा फायनल होतील, कधी होतील या सगळ्या संदर्भात चर्चा सुरू असतानाच मनसे आणि महायुती अशा संदर्भामधली जी चर्चा सुरू झाली होती त्याला उद्याच पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. स्वतः Raj Thackeray यांच्याशी संजय शिरसाट यांनी सुद्धा भेट घेतली होती आणि जर मनसे महायुतीबरोबर आली तर आनंदच आहे अशा पद्धतीची विधानं खरं तर भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी केली होती. पण त्याचबरोबर काही नेत्यांची नाराजी सुद्धा होती की जर आणखीन काही पक्ष सहभागी झाले तर मग मात्र जागा होणार नाही किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्यावर पुन्हा एकदा वाटाघाटी होऊ शकतील असं म्हटलं जात असतानाच आता मनसेकडनं सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये एक टीजर रिलीज केलेला आहे आणि त्यात असं म्हटलेलं आहे की सांगण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दल चर्चा आणि तर्कवितर्क घडवले गेले आहेत, याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हालाही अनेकांनी प्रश्न विचारून भांडावून सोडलं असेल, पण आता या सगळ्यावर बोलण्याची वेळ आली आहे. नक्की काय घडते आहे, घडवले जाते आहे हे सांगण्याची वेळ आली आहे, असा हा टीजर आहे. राज ठाकरेंच्या आवाजातला हा टीजर आहे. म्हणजे उद्याच मनसेकडनं सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये गोष्टी स्पष्ट होऊ शकतील. हे सांगण्याचं कारण म्हणजे मनसे कडनं निवडणुकीसाठी राज्यसभेची एक जागा आणि लोकसभेच्या 2 जागांची मागणी केल्याचं म्हटलं जात आहे. त्यात काही जागांच्या संदर्भात चर्चा सुद्धा झालेली आहे. दुसरीकडे लोकसभेसाठी मदत आणि विधानसभेसाठीच्या जागा मागण्याची चर्चा झाल्या मागच्या काही दिवसांपूर्वी झाल्या होत्या, जेव्हा Raj Thackeray यांची अमित शहांबरोबर भेट झाली होती. आणि आणखीन एक मुद्दा तर असाही समोर आला होता की अशीही चर्चा सुरू झाली होती, ती म्हणजे अशाही बातम्या आल्या होत्या ते म्हणजे की Raj Thackeray यांच्याकडे शिवसेनेची जी जबाबदारी आहे ती दिली जाईल अशा संदर्भातल्या सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या. या सगळ्यांवर एक उत्तर जे आहे ते उद्या Raj Thackeray देतील किंवा या सगळ्या ज्या चर्चा आहेत त्यांना पूर्णविराम मिळेल, Raj Thackeray गोष्ट स्पष्ट करतील. आणि त्यामुळेच अनेक पक्षांनी पाडव्याचा मुहूर्त शोधलेला आहे. मविआचा जागा वाटप उद्या फायनल होण्याची शक्यता आहे. Raj Thackeray आपली भूमिका उद्या जाहीर करण्याची शक्यता आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे निर्मला सीतारामन ज्या अर्थमंत्री आहेत देशाच्या, त्यांचे पती असलेले प्रभाकर यांनी, परकला प्रभाकर यांनी असं म्हटलंय ते म्हणजे मोदी पुन्हा सत्तेत आले तर देशात कधीही निवडणुका होणार नाहीत आणि संविधानही बदललं जाईल अशा शब्दामध्ये त्यांनी आपली जी भीती आहे ती व्यक्त केलेली आहे. स्वतः अर्थतज्ञ आहेत परकला प्रभाकर आणि त्यांनी अशा पद्धतीनं भाष्य केलेलं आहे. सातत्यानं ते अशा पद्धतीनं थेट भूमिका मांडत आलेले आहेत आणि त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे ते म्हणजे मोदी सरकार परत सत्तेत आलं तर देशाला घटनेनं जी काही एक चौकट आखून दिलेली आहे ती उद्ध्वस्त केली जाईल, संविधानच बदललं जाईल, आपल्या देशाची ओळखच बदलून टाकली जाईल अशी भीती वाटते असं परकला प्रभाकर यांनी म्हटलेलं आहे. अर्थात या सगळ्यावरनं त्यांच्यावरही टीका होऊ शकते, त्यांनाही उत्तर दिलं जाऊ शकतं, पण त्यांची ही जी भूमिका आहे ती त्यांनी मांडल्याचं म्हटलं जात आहे. अनेक माध्यमांनी ही बातमी दिल्यामुळे आपण ही बातमी सांगतो आहोत. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज महाराष्ट्रामध्ये होणारी सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाची सभा होते आहे असं म्हटलं जात आहे. ती 8 तारखेला आजची सभा असल्याचं म्हटलं जात आहे. चंद्रपूरला ही सभा होणार आहे.
सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये लढत आहे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये, म्हणजे प्रमुख लढत असल्याचं म्हटलं जात आहे. एकमेकांच्या विरोधामध्ये कंबर कसून हे उमेदवार प्रचार करत असताना पाहायला मिळत आहेत. तिथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची होणारी सभा महत्त्वाची मानली जाते आहे. पहिली सभा आणि ही विदर्भात चंद्रपुरात होत असल्यामुळे एक प्रकारे सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट असल्याचं देखील म्हटलं जात आहे. भाजपच्या उमेदवारासाठी महत्त्वाची गोष्ट आहे हे असं म्हटलं जात असताना ज्या पद्धतीनं देशात आणि राज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी हा जो काही संघर्ष असल्याचं सांगण्यात येत आहे किंवा तशा पद्धतीचं नरेशन सेट करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे, त्या दृष्टीने सुद्धा या सभेकडे पाहिलं जात आहे. दरम्यान आणखीन एक महत्त्वाची बातमी एका वर्तमानपत्रानं दिलेली आहे, ती म्हणजे की ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रातल्या सभा या भाजपच्या उमेदवारांसाठी होणार आहेत, तशाच त्या महायुतीच्या उमेदवारांसाठी घेण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि त्यातला एक महत्त्वाचा मतदारसंघ सांगितला जातोय ते म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होऊ शकते असं म्हटलं जात आहे. पण त्या सगळ्या संदर्भामध्ये अद्याप चर्चा सुरू आहे, या गोष्टी फायनल झालेल्या नाहीयेत अशी माहिती समोर येते. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.